ब्रेक नंतर तुमचं स्वागत आता बातम्या आहे लाडकी बहण योजनेसंदर्भातील लाडकी बहीण योजना बंद होणार नाही असं सुनील तटकरे यांनी स्पष्ट केलेलं आहे राज्याची आर्थिक स्थिती उत्तम असल्याची माहिती सुनील तटकरे यांनी दिली आहे विरोधक लाभार्थ्यांमध्ये संभ्रम निर्माण करत असल्याचा आरोप त्यांनी केला आहे विरोधकांना निवडणुकीतील पराभव पचवता आला नसल्याचा टोलाही त्यांनी लगावलाय राज्यात सुरू असलेली लाडकी बहीण योजना बंद होणार नाही विरोधक मुद्द्या मुद्दामून संभ्रम निर्माण करत असल्याचं सुनील तटकर यांनी म्हटलेलं आहे राज्याची आर्थिक स्थिती उत्तम असून योजना बंद होणार नसल्याचा विश्वास तटकरेंनी व्यक्त केला अतिशय खोटा आभास या ठिकाणी विरोधक निर्माण करत आहेत सरकारच्या एकंदरीत आर्थिक स्थितीच आर्थिक पाहणे अहवाल हा अर्थसंकल्प या वेळेला मांडला जात असतो त्याला राज्य सरकारची आर्थिक स्थिती नेमकी काय ते पाहायला मिळेल उलट कालच राज्य सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांना मला असं वाटतं सातवा का आठवा वेतन आयोगाच्या बाबतीमध्ये काही धोरणात्मक निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे योजना चालू राहील